नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण पाहणार आहोत एक लेझर ड्रिप. गेले 2 वर्ष झालं लेझर ड्रिप जे वापरतात, ज्याला आपण पिचकारी 2 in 1 ठिबक वगैरे म्हणतो, ते वापरणाऱ्या शेतकऱ्याच्याकडून माहिती घेणार आहोत की ते कोणत्या पिकाला वापरतात, कसा त्यांना रिझल्ट आहे. तर नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि तुमचं गाव सांगा.
नमस्कार, मी जयवंत शिवाजी लोहार, गाव <clears throat> कोळे, तालुका कराड या गावचा रहिवासी असून गेली 2 वर्ष आपण ह्या लेझर ड्रिप आणि रेन पाईपचा पण पूर्वी वापर केलेला आहे आणि लेझर ड्रिपचा आता उसाला आपण वापर करत आहे.
मग आता सर आपली किती फुटी सरी आहे ऊसामध्ये?
ही 5 फुटाची सर आहे आपली
5 फुटाची सरी आहे आणि यामध्ये तुम्ही लेझर ड्रिप वापरता.
लेझर ड्रिप.
यामध्ये मध्ये मध्ये मी भाजीपाला वगैरे लावलेलं सुद्धा दिसतो, म्हणजे आंतरपीक सुद्धा घेत.
आंतरपीक आपण आता भाजीपाल्याची म्हणजे इथं मेथी आहे, कोथिंबीर आहे, करडई आत्ताच्या हंगामातली, असे भाजीपाल्याची पिकं पण ह्या सोबत आपण घेतो.
आता तुम्ही साधं रेग्युलर ड्रिप पण वापरत होता, त्याच्यात आणि याच्यामध्ये भिजण्यामध्ये कितीचा फरक पडतो आपल्याला, किती वेळात
हो, फरक अतिशय चांगला आहे ह्याचा. रान वापसा स्थितीत येत आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की हे पाणी कारंजा टाईप असं वर उडतंय आणि ह्यातला हवेतला जो नायट्रोजन आहे तो नायट्रोजन थोड्या का प्रमाणात मिक्स होऊन हा परत पिकाला मिळतोय.
हा मिळतोय
त्यामुळे पीक अतिशय टवटवीत आणि चांगल्या पद्धतीनं राहतंय.
आणि अतिशय कमी वेळात भिजते. शेतकरी बांधवांना आता जी पिचकारी आहे त्यामध्ये साधारणपणे तासाला 6 ते 8 लिटरचा डिस्चार्ज सुरू आहे.
कमी होतं,
ज्यावेळी तुम्हाला औषधं वगैरे सोडायची असतात त्यावेळी तुम्ही पण ते प्रेशर कमी करत असाल आणि ते खतं वगैरे सोडत असाल.
कमी कर. येस, हो हो.
आता आम्ही इथं 10 मिनिटं झालो उभे, तर आमचा पाय वगैरे आत जातोय, शूज वगैरे पूर्ण कपडे भिजलेले आहेत, तर अतिशय चांगल्या पद्धतीने भिजत असतं. तर सर तुम्हाला यामध्ये याचा अनुभव कसा आला, ही क्वालिटीचं कसं वाटतंय त्याची जरा माहिती द्या. पिकाला मागच्या वर्षी कसा रिझल्ट तुम्हाला मिळाला?
मागच्या वर्षी आपण ऊस पिकासाठी याचा वापर केला होता आणि परत मला जाणवलं की उन्हाळ्यामध्ये आपले हे कारण rain pipe लेझर ड्रिप ज्या होत्या त्यामुळं वातावरणातलं एक आर्द्रता म्हणतो ती एकसारखी राहिल्यामुळे पिकाची वाढ अतिशय मोठ्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं ऊस अतिशय चांगल्या पद्धतीनं आपला झाला. जवळजवळ 25-30 कांड्यावर ऊस आपला त्यावेळी होता. आता तो 40-42 कांड्यावर आत्ता ऊस आहे. आता आपण घालवणार आहे तो
बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला लेझर ड्रिपचा अतिशय चांगला फायदा झालेला आहे.
झालेला आहे.
तर शेतकरी बांधवांना 16 mm 150 फूट चालतं, 20 mm 250 फूट चालतं. आपण 20 mm वापरले, किती फूट लांबी टाकलेली आहे साहेब?
ही 180 फूट लांब
180 फूट टाकलेली आहे, पूर्ण लेवल जमीन आहे.
लेवल जमीन,
आणि पाणी याला कोणतं वापरताय तुम्ही? विहिरीचं, नदीचं पाणी वापरताय.
विहीर नदीच आहे, नदीच आहे.
आणि नदीचं पाणी वापरून असे चांगल्या पद्धतीनं ड्रीप चालवायला 1.25 फुटावरती होल असतं आणि ते अशा पद्धतीनं प्लॅनिंगनं आपले पिकं वगैरे घेत आहेत. अजून कोणत्या पिकाला सर वापरलंय तुम्ही, का ऊसाला फक्त
आता लेझर ड्रिप ऊसाला वापरले आणि पूर्वी आपण शाळू आणि हरभरा पिकासाठी rain pipe वापरले होते, जैनचे वापरले होते.
आणि कुठली rain pipe वापरलेली? पण साईज कुठली होती? 20 mm.
20 mm, 20 mm.
20 mm ची किती फुटावरती टाकलेली आपण ती?
ते 20 mm ची पाईप आपण 8 फुटावर एक पाईप टाकले होते, कारण 4 फूट इकडं आणि 4 फूट इकडं चांगल्या पद्धतीनं भिजतच होतं ते.
हा, आणि ते तुमचं 4-4 फुटावरती तुम्ही टाकलेली होती, 8 फुटावरती टाकलेली होती, त्यामध्ये उत्पादन असं व्यवस्थित भिजलं जात होतं.
नाही, 8 फुटावर, 8 फुटावर व्यवस्थित भिजला आणि उत्पादन पण आम्हाला न भूतो न भविष्य असं उत्पादन आम्हाला 20-30 गुंठ्यात 16 पोती शाळू झालं होतं.
बर, त्या रेन पाईपचा तुम्हाला फायदा झाला आणि ते तुम्हाला नंतर उसाला वगैरे सुद्धा वापरता येऊ शकतं, फक्त त्याची लांबी कमी चालेल.
झालं चांगलं. येस,
तर नक्की म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
समाधान आहे, अगदी समाधान आहे.
मग आमच्या SHRADDHA TRADERS विषयी 1-2 शब्द द्या.
SHRADDHA TRADERS म्हणजे नावाप्रमाणे श्रद्धा आमची त्यांच्यावर बसलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं अचूक मार्गदर्शन आणि मार्गदर्शन अचूक त्यांचं असते. त्यामुळे आम्हाला कधीही बाबा इथं त्यांनी चुकीचं मार्गदर्शन केले किंवा काय झाले असं नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही त्यांच्यावर श्रद्धा ठेवून अतिशय काम करतोय.
धन्यवाद साहेब. अण्णासाहेब सुद्धा आपले गेले जवळपास 25 वर्ष झालं आपले कस्टमर आहेत, लॉयल कस्टमर आहेत आणि आपण गेले 36 वर्ष drip irrigation म्हणजे माझे वडील drip irrigation मध्ये काम करत आहेत. आपलं मसूर तालुका कराड जिल्हा सातारा येथे शॉप आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रात ड्रीपचा सप्लाय करतो. आपण काही ठिकाणी एक्सपोर्ट सुद्धा करतो. तुम्हाला याविषयी काही माहिती हवी असेल, आपले शेतकऱ्यांना प्रगत करण्यासाठी, शेतकऱ्यांना हुशार करण्यासाठी व्हिडिओ सुद्धा आहेत की ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळी माहिती घेऊ शकता. तर आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.